नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय तसेच शिष्यवृत्तीसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी भाषा विषयाचा उतारा हा भाग घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एकूण पंधरा उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरण घेतलेले आहे. एक चाचणीसुद्धा आपण घेतलेली आहे. ही चाचणी तुम्ही सोडवली नसेल तर माझ्या Govardhan shinde's Knowledge bridge या ब्लॉगला भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला चाचणीसुद्धा पा सोडवायला मिळेल. ओके, आणि आतापर्यंतचे सर्व उतारे व्हिडिओज पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व उतार्यांची लिंक मी देणार आहे, ते तुम्ही पुन्हा सोडवू शकता, प्रश्न उत्तरे वहीत लिहून घेऊ शकता. चला, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. गुड मॉर्निंग झालेलं आहे. ओके गीते, आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा. मगदुम बेटा, इमोजी नको. Okay, thank you Shinde, Atharva thank you. चला पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. एकाही विद्यार्थ्याने आवाज क्लिअर येत असल्याचं कन्फर्म केलं तर चालेल, पुढे लगेच आपण जाता येईल आपल्याला. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या माय विजन नवोदय ॲडमिशन या ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं असेल, व्हॉट्सअप आणि टेलिग्राम असे दोन ग्रुप आहेत, तर आपले पूर्ण नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा मला व्हॉट्सअपला तुम्ही टाकू शकता. कृपया कॉल करू नका. चला आता उतारा क्रमांक पंधरा आपण पाहणार आहोत. हो हो मित्रांनो, कालचाच उतारा उतारा क्रमांक सोळा पाहायचा आहे आपल्याला. एक मिनिट, येस, चला सॉरी, उतारा क्रमांक सोळा. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया, त्यानंतर उतारा काळजीपूर्वक वाचूया आणि मग नंतर प्रश्न उत्तरे सोडवूया. आता कोणीही कमेंट करणार नाही. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, क्वालिटी वाढविण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट असतात किंवा एक गोल चक्र असतं सेटिंगचं, त्यावर क्लिक करा आणि क्वालिटीवर क्लिक करा.
त्या ठिकाणी शेवटचं ऑप्शन ॲडव्हान्समध्ये जा आणि सातशे वीस पी अशी क्वालिटी करा. ओके, आता किती वेळेस गुड मॉर्निंग टाकणार बेटा, फक्त प्रश्नाकडे लक्ष द्या. प्रश्न पहिला, वरील उतार्यात बालकवींच्या किती कवितांचा उल्लेख आला आहे? पहा विद्यार्थी मित्रांनो, उतारा वाचण्यापूर्वी हा प्रश्न आपण वाचल्यामुळे काय फायदा होतो ते मी सांगणार आहे. बालकवींच्या कवितांचा उल्लेख उतार्यामध्ये आलेला आहे, परंतु किती कविता आलेल्या आहेत हे तुम्हाला आता माहीत आहे का? नाही. आणि म्हणून आपण हा प्रश्न जर वाचला, पर्याय वाचले, तर उतारा वाचतेवेळी आपण लक्षात ठेवत असतो, आपल्या डोक्यात असतं की आपल्याला या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे, किती कविता आलेल्या आहेत हे आपण शोधत असतो आणि म्हणून आपला वेळ वाचणार आहे. प्रश्न दुसरा पाहूया आपण. ओके, पर्याय आहेत आठ, सात, दहा, नऊ. प्रश्न दुसरा, बालकवींच्या कवितांचा प्रमुख विषय होता. त्यांच्या कवितांचा विषय काय होता पाहूया आपण. पर्याय ए महाराष्ट्राचे स्वप्न, बी निसर्ग, सी बालगीते आणि डी औदुंबर. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, कवी ठोंबरे यांना बालकवी ही पदवी कोणी प्रदान केली? पर्याय A Narayan Phadnis, B reverend Tilak, C Trimbak Thombare आणि डी कर्नल कीर्तिकर. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, नारायण फडणीस यांच्या काव्यसंग्रहाचे नाव आहे. पर्याय ए आनंदी आनंदगडे, बी औदुंबर, सी काव्यरत्नावली आणि डी श्रावण मास. प्रश्न पाचवा तुमच्यासमोर, मोहून टाकणारे या अर्थाचा उतार्यातील वाक्प्रचार आहे. पर्याय ए भुरळ पडणे, बी मोहात पाडणे, सी मोहात पडणे आणि डी मनोहर स्वप्न पडणे. पहा विद्यार्थी मित्रांनो, थोडासा संदिग्ध प्रश्न आहे. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण उतारा काळजीपूर्वक वाचूया. ओके, आता आपण उतारा मोठ्याने समजपूर्वक आकलनपूर्वक वाचणार आहोत. तुम्ही हा उतारा मोठ्याने वाचा. उतारा क्रमांक सोळा, त्र्यंबक बापूजी ठोंबरे उर्फ बालकवी. पहा, भाषाविषयक सामान्य ज्ञानमध्ये हा प्रश्न विचारला जातो. त्र्यंबक बापूजी ठोंबरे उर्फ बालकवी हे महाराष्ट्र शारदेला पडलेले एक मनोहर स्वप्न आहे.
निसर्गातील विविध रंगरूपाची या कवीला भुरळ पडत असे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या कवीला निसर्गातील जे काही रंग आहे, रूप आहे, निसर्गाचे सौंदर्य आहे त्याची भुरळ पडत असे. आनंदी आनंदगडे, निर्झरास, फुलराणी, श्रावणमास, औदुंबर, पाखरास, संध्यारजनी व बालविहंग यासारख्या विविध कविता कितीही वेळा वाचल्या तरी त्यांची गोडी काही कमी होत नाही. या कोणाच्या कविता आहेत? त्र्यंबक बापूजी ठोंबरे अर्थात बालकवी. या कविता आपणास निसर्गाच्या सानिध्यात घेऊन जातात. पहा विद्यार्थी मित्रांनो, या निर्झरास, आनंदी आनंदगडे, श्रावणमास, औदुंबर या ज्या काही कविता आहेत त्या निसर्गाच्या सानिध्यात घेऊन जातात. याचा अर्थ काय असेल की त्या कविता या निसर्ग कविता आहेत. त्यांच्या निसर्ग कविता मराठी भाषा सौंदर्याची लेणी बनल्या आहेत. मराठी भाषा सौंदर्य त्यांनी त्या कवितेतून अधिकाधिक दाखवून दिलेला आहे, त्याचा उल्लेख जास्त आहे. ओके, पुढे जळगाव येथे एकोणीसशे सात साली कवी संमेलन आयोजित केले होते. पहा विद्यार्थी मित्रांनो, जळगावचा उल्लेख एकोणीसशे सात साली त्या ठिकाणी एक कवी संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. जस्ट मिनिट, ओके, पुढे जाऊया आपण. त्या संमेलनस्थळी त्र्यंबक यांनी कविता रचली म्हणून दाखवली. पहा, कविता पण रचली आणि म्हणून पण दाखवली. टाळ्याचा प्रचंड कडकडाट झाला. सर्वांनी त्यांचे कौतुक केले. त्याच सभेत काव्यरत्नावलीकर नारायण नरसिंह फडणीस यांनी या मुलास बालकवी ही पदवी जाहीर केली. पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचं वाक्य आहे. काव्यरत्नावलीकर म्हणजेच काव्य एका काव्य ग्रंथाचं नाव असेल काव्यरत्नावलीकर यांना नारायण सिंह फडणीस यांनी या मुलास बालकवी ही पदवी जाहीर केली व संमेलनाचे अध्यक्ष कर्नल किर कर्नल कीर्तिकर यांनी ही पदवी त्यांना दिली. पहा, जाहीर करणे आणि बहाल करणे, पदवी देणे यात थोडासा फरक दाखवलेला आहे आणि यावर आधारित प्रश्न आहे म्हणून मी पुन्हा त्यावर जोर देतोय.
बालकवीमधला बालकवी जोपासण्याचे महान कार्य रेव्हरंड कवी रेव्हरंड टिळकांनी केले. बालकवीमधला जो बालकवी आहे ते जोपासण्याचं कार्य जे आहे ते कवी रेव्हरंड टिळक यांनी केले. पाच मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी जळगावजवळील भादली या छोट्याशा रेल्वे स्थानकावर, भादली व झाले तर या छोट्याशा रेल्वे स्थानकावर रेल्वे ओलांडताना गाडीखाली त्यांचा अपघाती मृत्यू झाला. कोणाचा? बालकवींचा झाला. त्या रेल्वे स्थानकावर मध्य रेल्वेतर्फे बालकवीचे स्मारक उभारण्यात आले. या रेल्वे स्थानकावर मध्य रेल्वेतर्फे बालकवींचे एक स्मारक उभ्या उभे उभे करण्यात आले. एका शिळेवर त्यांची औदुंबर ही कविता कोरली आहे. एक दगडाची शिळ जी असते त्यावर औदुंबर ही कविता त्यांची त्या ठिकाणी कोरली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तो उतारा थोडासा मोठा आहे आणि मुद्दाम परीक्षेमध्ये सुद्धा तुमचा जास्त वेळ वाया जावा किंवा वेळ जास्त जावा म्हणून कधी कधी कविता उतारा खूप मोठा दिलेला असतो. ओके, चला आता आपण प्रश्न वाचूया. वरील उतार्यात बालकवींच्या किती कवितांचा उल्लेख आला आहे? पर्याय ए आठ, बी सात, सी दहा, डी नऊ. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. ओके, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. Very good. Vaishnavi very good, Jadhav, Radhika, Ranveer, okay, Sharanya, Samarth, Ayush, Deepali, Om, Jayant, चला उत्कर्ष, व्हेरी गुड बेटा. चला युवराज, ज्ञानेश्वर चेके, चला व्हेरी गुड. रणवीर, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत. चव्हाण, एकनाथ बी म्हणत आहे. युवराज काय म्हणत आहे? चला पर्याय क्रमांक एक म्हणत आहे. इमोजी नको, फक्त पर्याय क्रमांक एक. मरला पल्ले ना काय मार पल्ले बेटा. ऋतुजा, इमोजी नको, फक्त तुमचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाका. चला अर्णव, उमंग, अतुल्य, स्वीटी, जय, चैतन्य, व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी, अगदी तिसरीचे चौथीचे पण काही विद्यार्थी लाईव्ह क्लास करत आहेत आणि ते सुद्धा कमेंट करत आहेत, वहीमध्ये प्रश्न लिहून घेत आहेत. ओके वैष्णव, व्हेरी गुड बेटा. चला श्रावणी, वैश श्रेयश, संस्कार, जय, मयुरेश का मय चला आर्यन, तनया, शरण्य आहे का, चैतन्य, व्हेरी गुड. योग्य उत्तर आपण पाहूया आणि किती कविता आहेत त्यांची नावंसुद्धा मी दाखवणार आहे. परत एकदा वरील उतार्यात बालकवींच्या किती कवितांचा उल्लेख आला आहे. मी जेव्हा उतारा वाचत होतो तेव्हा त्या कवितांच्या खाली अंडरलाईन केली होती, अधोरेखित केलं होतं. पहा, आनंदी आनंदगडे एक, निर्झरास दोन, फुलराणी तीन, श्रावणमास चार, औदुंबर पाच, पाखरास सहा, संध्यारजनी सात आणि बालविहंग आठ. अशा आठ कवितांचा उल्लेख या कवितेमध्ये आलेला आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक ओके एक ए म्हणजेच आठ. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्यांचे खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, बालकवींच्या कवितांचा प्रमुख विषय होता. पर्याय ए महाराष्ट्राचे स्वप्न, बी निसर्ग, सी बालगीते आणि डी औदुंबर. सोपा प्रश्न आहे परंतु तितकाच कन्फ्यूज करणारा आहे. अगदी आपण सहज कुठलं तरी टिक करतो आणि पुढे जातो, परंतु काळजीपूर्वक उतारा पर्याय पण निवडायचा आहे आपल्याला. गायकवाड, लवाळे, कदम, गौरव, श्रावणी. ओके, बरेच विद्यार्थी चार म्हणत आहेत. भागवत, बरेच एक आणि चार, दोन, कोणी तन तनया, गौरव. ओके, खूप वेगाने उत्तरे तुमची येत आहेत. आदिती, व्हेरी गुड बेटा. चला, धुमाळ, वैष्णवी, ओम, युवराज, चैतन्य, मेश्राम, राऊत, शरण्या, वैष्णव, श्रीजा. ओके, चला, श्रेया, श्रावणी, खांडरे आहे का? चला, युवराज, अर्णव, रणवीर, ओवी, प्राची, स उमंग, व्हेरी गुड. चला, मुस्कान, समीक्षा, व्हेरी गुड. खूप सारे वेगाने नाव येत आहेत. कार्तिक, संस्कार, व्हेरी गुड. गौरव, सौरभ, अदिती, गिरी गिरी, सोहम, आर्या. बरेच विद्यार्थी चार आणि दोन हा हे पर्याय निवडत आहेत. मी बा बालकवीच्या कवितांचा, बालकविता ज्या काही कविता आहेत त्या कवितांचा विषय काय होता, त्या कवितेमधून काय दाखवलं गेलं होतं? महाराष्ट्राचे स्वप्न दाखवले का? नाही, निसर्गांच्या त्या कविता होत्या, बालगीते नव्हती किंवा औदुंबर हे त्यांच्या कवितांचं नाव आहे, कवितेचं नाव आहे. आणि म्हणून त्यांचा विषय काय होता? निसर्ग हा विषय होता. उतार्यामध्ये स्पष्ट दिलेले आहे बेटा. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. चौथे, ओके, काही विद्यार्थी चार म्हणतायत. चौथे किती वेळ लिहिणार बेटा? तायडे फक्त बी एकच वेळेस लिहा. आराध्या, जागृती, मयुरेश, ओके, अर्णव. चला, आता विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत, काही विद्यार्थी एक म्हणत आहेत. चला, प्रश्न क्रमांक तीन तुमच्यासमोर. ज्यांचं चुकलं त्यांनी दुरुस्त करून घेत चला. कवी ठोंबरे यांना बालकवी ही पदवी कोणी प्रदान केली? नारायण फडणीस, रेव्हरंड टिळक, त्र्यंबक ठोंबरे आणि डी कर्नल कीर्तिकर.
ओके, योग्य उत्तर निवडायचे, मी उतार्यामध्ये सुद्धा दाखवणार आहे. देशमुख, प्रश्न क्रमांक टाका, प्रश्न क्रमांक तीन, बुच्चे अनुज नाव भाऊ भाऊ असेल, मागच्या वर्षी तो होता. चला, संस्कार, रणवीर, असद, ओंकार, रणवीर, प्राची, का केसाळे, चव्हाण, ओके, मनस्वी, गौरव, या, ओके, चव्हाण, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन, कोणी चार, कोणी एक म्हणत आहे. काळजीपूर्वक पर्याय निवडा बेटा. ओके, शरण्य, ओवी, चैतन्य, सिद्धी, श्रेयस, श्रेय, सृष्टी, उमंग. चला, आर्यन, मनस्वी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत, कोणी डी म्हणत आहे, कोणी एक म्हणत आहे. बघूया, योग्य उत्तर मी सांगणार आहे. पुन्हा एकदा एकदा उतारा दाखवेन. कवी ठोंबरे यांना बालकवी ही पदवी कोणी प्रदान केली? पहा, मी उत जाहीर करणे आणि पदवी देणे असे दोन वाक्य होते. कर्नल कीर्तिकर, पहा, ना नरसिंह फडणीस यांनी जाहीर केली आणि कर्नल कीर्तिकर यांनी ही पदवी त्यांना दिली, म्हणजे पदवी प्रदान. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? कर्नल कीर्तिकल कीर्तिकर सॉरी पर्याय क्रमांक डी किंवा चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. कवी ठोंबरे यांना बालकवी ही पदवी कोणी दिली? तर कर्नल क्वाड समर्थ श्रावणी. Very good. चला, चौथे एकच वेळेस उत्तर लिहित चला बेटा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, अगदी बरोबर. काही विद्यार्थ्यांनी एक म्हटलेलं आहे, परंतु पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर. प्रश्न चौथा, नारायण फडणीस यांच्या काव्यसंग्रहाचे नाव आहे. आनंदी आनंदगडे, औदुंबर, काव्य रत्नावली आणि डी श्रावण मास. अथर्व, ओके, समर्थ, मेश्राम, आर्यन, ओम, भगवती, समीक्षा, चला नेहा, निखिल, संस्कृती, ओके, श्रा शर्वरी, व्हेरी गुड बेटा. चला समृद्धी, अथर्व. चला, तुमचा उत्तर चुकलं तरी हरकत नाही, जो चुकतो तोच शिकतो, परंतु नंतर मात्र दुरुस्त करून घेतलं पाहिजे. संस्कार, समर्थ, तनया, आपलं का चुकत आहे याचं परीक्षणसुद्धा आपण स्वतः करा केलं पाहिजे. आपण आपलं उत्तर योग्य नसेल, बरोबर नसेल तर का चुकत आहे त्याचं कारण आपण शोधलं पाहिजे. एकतरी आपण घाईघाईमध्ये उत्तर निवडत आहोत, दुसरी गोष्ट आपण प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचत नाही, आणि तिसरी गोष्ट आपण उतारा काळजीपूर्वक वाचत नाही. ओके, चला अतुल्य, अदिती लोकरे, अतुल्य, शरण्या, व्हेरी गुड, युवराज, आराध्या, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी, सी, कोणी चार म्हणत आहे. ओके, योग्य उत्तर मी आता सांगणार आहे.
नारायण फडणीस, तिथं उल्लेख आला होता की काव्यरत्नावलीकर, म्हणजे त्यांच्या काव्य संग्रहाचं नाव काय होतं? काव्यरत्नावली. म्हणून आनंदी आनंदगडे ही बालकवींची कविता आहे, औदुंबर ही सुद्धा बालकवींची कविता आहे, काव्यरत्नावली ही नारायण फडणीसांचं काव्यसंग्रह आहे. श्रावण मास हे नारायण फडणवीसांचं काव्यसंग्रह नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक सी नारायण फडणीस यांच्या काव्यसंग्रहाचे नाव काय आहे? काव्यरत्नावली. पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न क्रमांक पाच, मोहून टाकणारे या अर्थाचा उतार्यातील वाक्प्रचार आहे. भुरळ पडणे, बी मोहात पाडणे, सी मोहात पडणे आणि डी मनोहर स्वप्न पडणे. योग्य उत्तर निवडायचे आहे काळजीपूर्वक. आपल्याला शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. समृद्धी, ओके, मनीष माने, श्री श्रीजा, संस्कार, मनस्वी, ओके, समृद्धी सुरनर, सुमित, वैष्णव, गौरव, अदिती, ओके, चव्हाण, एकनाथ, चला युवराज, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी तीन म्हणत आहे, कोणी एक म्हणत आहे, कोणी दोन म्हणत आहे. योग्य उत्तर मी सांगणार आहे आणि त्याचं स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. सुमित खाडे, ओके, आराध्या जगताप, गिरी, आर्या, ओके, जागृती, उमंग. पहा, पुन्हा एकदा थोडासा उतारा दाखवतो. उतार्यातील वाक्प्रचार म्हटलेला आहे. मोहून टाकणारे या अर्थाचा उतार्यातील वाक्प्रचार. पहा, शारदेला पडलेले हे एक मनोहर स्वप्न आहे. निसर्गातील विविध रंगरूपांची या कवीला भुरळ पडत असे. अशा पद्धतीने या ठिकाणी हे दोन वाक्प्रचार आहेत, मनोहर स्वप्न पडणे आणि भुरळ पडणे. तर योग्य उत्तर आपण शोधूया प्रश्न क्रमांक पाचचे. मोहून टाकणारे या अर्थाचा उतार्यातील शब्द. भुरळ पडणे, मोहात पाडणे, मोहात पडणे आणि मोहात पडणे येईल का? नाही, कारण मोहात मोहून टाकणारे असं म्हटलेलं आहे. ओके, मोहात पाडणे, थोडंसं इथं पर्यायामध्ये थोडा कन्फ्यूज वाटत आहे. मोहून टाकणारे म्हणजेच मोहात पाडणे हा पर्याय येतो, कारण पर्याय क्रमांक बी हे उत्तर मोहात पाडणे म्हणजेच मोहून टाकणारे असा अर्थ होतो. मोहात पडणे नाही तर मोहात पाडणे म्हणजेच मोहून टाकणारे. पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे, ओके प्रद्युम्न, व्हेरी गुड. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडलं त्यांचे खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पाच प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे. उतारा क्रमांक सोळा आज आपण घेतलेला आहे. हा उतारा ज्यांना आवडला असेल त्यांनी लाईक करा. जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून पुढे बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील क्लासची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.